मनसेला इथं महायुतीमध्ये आणून काय फारसा फायदा होणार नाही आहे. त्याचा इफेक्ट जो आहे तो नॉर्थ इंडियामध्ये वगैरे बीजेपीला होऊ शकतो. त्यांनी आमच्या महायुतीमध्ये येऊ नये.
ते भाजपची जागा मनसेसाठी सोडणार आहे अशी देखील चर्चा सध्या तरी.
कोणी मागणी केली?
मनसे महाराष्ट्र मनसे, राज ठाकरेंनी.
हा, मनसेने मागणी केली तरी मला वाटतं की मनसेला काही जागा मिळतील असं नाही आहे. आणि माझं व्यक्तिगत मत असं आहे की राज ठाकरे हे महाराष्ट्रातले अत्यंत चांगले नेते आहेत. त्यांचं भाषण अत्यंत चांगलं असतं, सभाची मॅनेजमेंट अत्यंत चांगली असते, पण त्यांना मतं मिळत नाहीत हे त्यांच्या अनेक निवडणुकांवरून आपण पाहिलेलं आहे. त्यामुळं मनसेला इथं महायुतीमध्ये आणून काय फारसा फायदा होणार नाही आहे आणि त्याचा इफेक्ट जो आहे तो नॉर्थ इंडियामध्ये वगैरे बीजेपीला होऊ शकतो निगेटिव्ह. त्यामुळं राज ठाकरे यांनी स्वतंत्र लढणं हे तर त्यांच्या फायद्याचं आहे. त्यांनी अशा युतीमध्ये वगैरे येणं हे योग्य नाही असं माझं मत आहे. आणि त्यांनी आमच्या महायुतीमध्ये येऊ नये अशी आपली भूमिका आहे.
का येऊ नये त्यांनी, म्हणजे काय कारण आहे त्यांनी न येण्याचं?
हां, काय येऊ नये म्हणजे त्यांना घेऊ नये.
काय काहीतरी कारण असेल.
नाही नाही का नाही घेऊ नये म्हणजे तशी काही इथं आवश्यकता नाही, तर आम्हाला जागा मिळणार तिकडे काय करणार जागा नाही. ठीक आहे, म्हणजे आता ते येतील असं वाटत नाही. राज ठाकरेचा पिंड जो आहे तो वेगळा लढण्याचा आहे. त्यामुळे चला, आभार मान, आभार मान.
हाँ, थांबा थांबा, आ जाइए आप बात करें समाप्त.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.